तर मित्रांनो, आज मी आलेला आहे ट्युशन एरियामध्ये अण्णा कडक स्पेशल चहा आणि वडापाव आणि एक आमचे युवा उद्योगदार एक मित्र भागवत भैयांनी छोटासा एक व्यवसाय निर्माण केलेला आहे. त्यांना मी आज भेटणार आहे. खंडू रॉयल यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आणि तुम्हाला माझ्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद भाऊ.
भैया, तुम्ही कसं सुरुवात केलं हॉटेल
धन्यवाद. आम्ही काय पहिलं काम केलं लोकांपाशी, त्यानंतर काम केल्यानंतर आम्ही शिकलो तिथं थोडंसं, एक वर्षभर केलं. नंतर पुन्हा भैयाला सांगितलं, भैयाला सांगितल्यानंतर भैयानं म्हटलं की ठीक आहे, आपण करूच व्यवसाय. त्यानंतर आम्ही नाव द्यायचं ठरवलं अण्णा कडक स्पेशल चहा. त्या नाव दिल्यानंतर आपण चालू केला व्यवसाय.
आणि तुम्ही नाश्त्यामध्ये प्रकार काय ठेवणार आहेत
सकाळी पोहे, मटकी, नंतर आपलं चहा, vada pav, decoction, black tea, lemon tea, गुळाचा चहा, अद्रक चहा, इलायची चहा आपण ठेवणार आहे.
आणि कॉफी वगैरे आहे?
हो, आहे ना आपल्याकडे कॉफी आहे, आपला मसाला दूध आहे, चॉकलेट बनमस्का आहे, बनमस्का आहे.
मसाला दूध लात लातूरमध्ये मसाला दूध दूधमध्ये तुमच्याकडे आवश्यक कस्टमर भेट देण्यात येणार आहेत.
हो का? Thank you.
आणि चहा आणि चहा कडक एक तुम्ही नाव त्या चांगलं चॉईस निवडलेलं आहे.
हो का? धन्यवाद.
आणि खंडू रॉयल यूट्यूब चॅनलतर्फे तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.